नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद, बुलढाणा, जयस्तंभ चौक, तालुका जिल्हा बुलढाणा. दूरध्वनी क्रमांक शून्य सात सहा दोन दोन चार दोन सहा एक दोन, मेल को secondary Z P Bidhana at Gmail dot com. जावक क्रमांक बुलढाणा जिल्हा परिषद, सीमा शिक्षक चार क एक हजार आठशे एकोणनव्वद छेद दोन हजार चोवीस दह सात कोटी पंधरा लाख बारा हजार चोवीस. प्रति मुख्याध्यापक, सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जिल्हा बुलढाणा. विषय: राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विनाअनुदानित, अंशतः अनुदानित वरून अनुदानित, अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबत. संदर्भ: शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस प्र क्र एकशे वीस टी एन टी वजा एक, दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयास अनुसरून राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विनाअनुदानित, अंशतः अनुदानित वरून अनुदानित, अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबत शासन परिपत्रक दिनांक शून्य एक डिसेंबर दोन हजार बावीस अन्वये दिलेली स्थगिती उपरोक्त संदर्भीय शासन परिपत्रकान्वये उठविण्यात आलेली असून सदर प्रस्ताव मंजुरी तथा शासन स्तरावर मागविण्यात आलेले आहेत. करिता खाजगी शाळेतील शिक्षकांचे विनाअनुदानित, अंशतः अनुदानित वरून अनुदानित, अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबत प्रस्ताव शासन स्तरावर मंजुरीस्तव पाठविण्यासाठी तीन प्रतीत सादर करण्यात यावे. तसेच यापूर्वी अशा प्रकारचा बदली प्रस्ताव सादर करण्यात आलेला असल्यास सदर प्रस्ताव तीन प्रतीमध्ये पुनः सादर करण्यात यावा. अनिल आकाळ, शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद, बुलढाणा. आपण जर नवीन असेल तर प्रहार नसते यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.